नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत की नेमकं रब्बी पीक विमा 2023 जो आहे तो अद्यापही शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झालेला नाही आहे. नेमका तो पीक विमा कधी जमा होणार आहे, त्यासाठी काय प्रोसेस असणार आहे आणि हा पीक विमा जमा होण्यासाठी आपल्या कोणत्या शेतकऱ्यांना काय करावं लागणार आहे, आपण या व्हिडिओमध्ये आज हे सविस्तर बघणार आहोत. तर सर्वप्रथम आपल्याला जो पीक विमा खरीप पीक विमा 2023 जो आहे तो नोव्हेंबर डिसेंबर या महिन्यामध्ये जो अवकाळी पाऊस झालेला होता त्यासाठी आपल्याला 25% अग्रिम आणि 75% एकूण असा एकूण 100% पीक विमा आपल्या खात्यावरती जमा होणार होता. पण अद्यापही याचा 25% किंवा 75% अग्रिमही पीक विमा जमा झालेला नाही आहे आणि 75% पीक विमासुद्धा आपल्या खात्यावरती जमा झालेला नाही आहे. तर यासाठी जे आपले आधार लिंक खाते आहे, जे DBT खाते आहे, त्यावरती आपल्याला पीक विमा जमा करण्यात येणार होता. परंतु ज्या पीक विमा कंपन्या आहेत त्या पीक विमा कंपन्या हा पीक विमा जो आहे तो देण्यासाठी टाळाटाळ करतायत. यामध्ये महाराष्ट्रातील जो पीक विमा आहे तो 9 कंपन्यांच्या मार्फत जमा करण्यात आलेला होता, ज्यामध्ये त्याची जी मुख्य कंपनी आहे ती युनिव्हर्सल सोम्पो ही कंपनी पीक विमा कार्यक्रम आपल्या महाराष्ट्रामध्ये म्हणजे जालना जिल्हा असेल, बुलढाणा जिल्हा असेल, बीड, परभणी इत्यादी जिल्ह्यामध्ये ही युनिव्हर्सल सोम्पो ही कंपनी पीक विमा राबवत होती. परंतु आता हीच जी कंपनी आहे ती केंद्र शासनाने व राज्य शासनाने, केंद्र व राज्य शासनाने आदेश दिल्याच्या नंतर ही कंपनी पीक विमा जो आहे तो शेतकऱ्यांना देण्यासाठी टाळाटाळ करत आहे. तर या कंपनीला राज्य शासनाने व केंद्र शासनाने निर्देश दिलेले आहे की तुमचा लवकरात लवकर जे शेतकऱ्यांना ज्यांची अग्रिम पीक विमा आहे व 75% जो पीक विमा रक्कम आहे ती शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग करावी व यासाठी कुठलीही क्रायटेरिया ठेवू नये. तर नेमकं ही पीक विमा रक्कम कधीपर्यंत जमा होणार आहे याची आणखी कुठलीही फायनल डेट आलेली नाही आहे. पण ही जी एप्रिल महिन्यामध्ये ही पीक विमा रक्कम जमा होणार होती ती आणखी जमा होण्यास सुरुवात झालेली नाही आहे, लवकरच सुरुवात होईल.